विरारमध्ये 2 दिवसीय टायकॉन्डो जिल्हा स्तरीय स्पर्धा 2024 आयोजित करण्यात आली होती. तर पहिली सब ज्युनियर खुली जिल्हास्तरीय स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली होती. ही स्पर्धा 2 दिवसांची होती, तर यामध्ये हे तिसरं वर्ष होतं. गेल्या 2 वर्षांपासून ही जिल्हास्तरीय स्पर्धा ही आपापल्या अकॅडमीजकडून आयोजित करण्यात येत होती, परंतु यंदाच्या वर्षी ही जिल्हास्तरीय स्पर्धा स्वराज्य अभिमान या संघटनेने आयोजित केली होती. या संघटनेचे अध्यक्ष आणि संस्थापक आहेत dhananjay gawde. dhananjay gawde यांनी विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतलाय आणि त्यानंतर त्यांच्या संघटनेतर्फे विविध उपक्रम ते राबवत आहेत. त्यांच्यापैकी एक म्हणजे टायकॉन्डो जिल्हास्तरीय स्पर्धा. vasai Virar सारख्या शहरामधून एक पालघर जिल्हास्तरीय स्पर्धेचा मोठा असा एक खेळाडू बाहेर पडणं खूप मोठी आणि मानाची गोष्ट आहे. त्याचबरोबर सर्वच प्रत्येक स्पर्धेला एक मान मिळाला पाहिजे, एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, त्यासाठी हे सर्व प्रयत्न सुरू आहेत. गेल्या 1.5 वर्षापासून या स्पर्धकांची शिष्यवृत्ती देखील महानगरपालिकेने काही अटींमुळे थांबवलेली आहे. तर त्यासाठी देखील dhananjay gawde हे मागणी करणार आहेत, त्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि झोपलेल्या महानगरपालिकेला लवकरच हलवून जागा करू असा देखील इशारा त्यांनी दिलेला आहे. 132 विधानसभा nalasopara येथून ते निवडणुका लढवणार असल्याची चर्चा सुरू असतानाच आता विरार जो ठाकूरांचा बालेकिल्ला आहे इथे त्यांची एंट्री झाली आहे आणि एंट्री धमाकेदार होती. एक जिल्हास्तरीय स्पर्धा जिथे पालघरचे 500हून अधिक स्पर्धक या ठिकाणी आले होते, सबंध पालघरचे स्पर्धक या ठिकाणी आले होते, विविध भागातून आले होते. अशा स्पर्धकांना एक चांगला प्लॅटफॉर्म, अगदी ऑलिम्पिक पर्यंतचा प्लॅटफॉर्म या स्पर्धेमुळे मिळू शकतो, अशी स्पर्धा त्यांनी या ठिकाणी आयोजित केली होती. पाहूया dhananjay gawde यांची इतक्या वर्षानंतरची पहिली प्रतिक्रिया काय आहे. आज तिसरं वर्ष आहे, काय सांगाल?
नाही, अराजकीय कार्यक्रम आहे, संस्था अराजकीय आहे. स्पर्धकांना शुभेच्छा द्यायला मी आणि माझे सहकारी जमलेलो आहोत.
आज मोठ्या प्रमाणात म्हणजे या ठिकाणी एक घोषणा तुम्ही केली होती कालच्या दिवसामध्ये की शिष्यवृत्ती अडकलेली आहे या स्पर्धकांची गेल्या 1.5 वर्षामध्ये, तर त्यासाठी देखील तुम्ही प्रयत्न करता आणि तुम्ही विनंती देखील केली होती लवकरात लवकर मिळावी, तर त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही त्याचा निश्चित लवकर पाठपुरावा करणार आहोत नगरपालिकेमध्ये. आणि नगरपालिकेची अवस्था सध्या आंधळं दळते आणि कुत्रपीठ खाते अशी झालेली आहे. त्यामुळे त्यांना असं जोरजोरात हलवल्याशिवाय जाग येत नाही, तर तेही काम करू.
या पालघर डिस्ट्रिक्ट तायकोंडो असोसिएशनचे आर्यन हरड सर जे खजिनदार आहेत ते आमच्याकडे आले होते आणि त्यांनी आमच्याकडे इच्छा व्यक्त केली होती की या तायकोंडोची यावर्षीची तिसरी जी स्पर्धा आहे ती आपल्या पालघर जिल्ह्याची जी विरारमध्ये आयोजित केली जावी आणि अनुषंगाने लागलीच आम्ही त्यांची dhananjay gawde सरांशी भेट करून दिली आणि dhananjay gawde साहेबांनी तात्काळ आपल्याला मंजुरी दिली, होकार दिला की कारण हा खेळ आहे जो जो ऑलिम्पिक लेवलचा खेळ आहे आणि ऑलिम्पिक लेवलच्या या खेळामध्ये आपल्या पालघर जिल्हा जास्तीत जास्त प्रमाणात आपल्या पालघर जिल्ह्यातले जे विद्यार्थी आहेत ते पुढे जावेत, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळावं हीच एक इच्छा म्हणून आपले जे dhananjay gawde सर आहेत त्यांनी तात्काळ मंजुरी दिली आणि आम्ही कालपासून शनिवारी आणि रविवारी पूर्णपणे त्यांची कॅडेट, ज्युनियर, सिनियर आणि पहिल्यांदा या पालघर जिल्ह्यामध्ये सब ज्युनियर म्हणजे वयवर्ष 5 ते वयवर्ष 12 गटातील मुलांना आपण संधी दिली आहे. आणि मला वाटतं आज 400 ते 450च्या वर खेळाडू इथे सहभागी झाले वयवर्ष 5 पासून ते ओपन कॅटेगरीपर्यंत. आणि आमची हाच प्रयत्न आहे की आपल्या भारतामधील अशा या खेळाला एक आंतरराष्ट्रीय लेवलच्या खेळाला प्रसिद्धी देणं आणि आम्हाला त्यांना हे करणं.
गावडे सरांनी एक मागणी केली की शिष्यवृत्तीसाठी प्रयत्न करणार आहे, तर तुम्ही एका पक्षाला देखील जे आहे ते प्रेझेंट करताय, तर काय सांगाल त्यांच्याकडून देखील कशा प्रयत्न तुम्ही करणार आहात?
आमच्यापर्यंत हा विषय आला होता की महानगरपालिकेमध्ये ही नमूद केलेला आहे, GR आहे याचा, की या आंतरराष्ट्रीय लेवलच्या या खेळांना त्याचे जे राष्ट्रीय स्तरावरील जे विजेते असतात त्यांना महानगरपालिकेतर्फे शिष्यवृत्ती मिळते. परंतु गेले 2 वर्ष काही असे विद्यार्थी आहेत की ज्यांना त्याची शिष्यवृत्ती मिळाली नाही. त्याच्यामध्ये काही असे अटी नियम आहेत की जे महानगरपालिका त्यामध्ये त्यांना शिष्यवृत्ती देण्यास नकार देते आणि त्याकरिता आम्ही सुद्धा आमच्या शिवसेना पक्षातर्फे पूर्णपणे फाईट करू महानगरपालिकेला, त्याच्यामध्ये आम्ही त्यांना समजवू, कारण शेवटी या स्कॉलरशिप या त्यांच्या पर्सनल लेवलला ते कधीही यूज करत नाही. त्यांना ते राष्ट्रीय लेवलला जे विविध राज्यामध्ये खेळायला जातात त्यावेळी त्यांना या स्कॉलरशिप फायद्याच्या होतात. या स्कॉलरशिपचा वापर करून त्यांना तिकडे जाणं सोपं होतं. त्यामुळे या स्कॉलरशिप या अतिमहत्त्वाच्या आहेत आणि त्यासाठी आम्ही सुद्धा प्रयत्न करणार आहोत.